होय, आम्ही आलोय, तुमची आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता बायांनो, या मराठी मातेच्या अंगावरती परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी मुलखाचं सैन्य मुघलांच्या आरमारात खितपत पडलं होतं. शेतकरी हालाचं पाणी करून जगत होता. अशा परिस्थितीतच सिंदखेडच्या म्हाळसा राणी आणि लखोजी राजे यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. सर्वत्र आनंदी आनंद साजरा झाला. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलती, रयतेची गारहाणी आणि न्यायनिवाडे तर नित्याचेच. असे होते आमचे बालपण. लग्नाच्या पवित्र धाग्याने आम्ही शहाजीराजेंशी बांधले गेलो. शहाजीराजे विजापूरच्या दरबारातील सरदार असल्यामुळे आमचं तिकडं जाणं येणं असायचंच. असेच एके दिवशी दरबारातील नाचगाण्याच्या वेळी शिवबा आमच्या जवळ येऊन आम्हाला म्हणाले, आऊसाहेब, आपल्याकडे नाचणारी बाई आली आहे, आम्ही तिचा नाच बघायला जाऊ? शिवबाचे हे वाक्य ऐकताच आम्हाला चीड आली. आमचा संताप झाला. आम्ही त्यांच्या जवळ गेलो आणि त्यांच्या कानाखाली सणकण लगावून दिली आणि सुनावलं, बेटा, बाई नाचवायची नसते, ती वाचवायची असते. आम्ही त्यांना लहानपणापासूनच शिकवले होते की कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, माता भगिनींना आदर द्यायचा, स्त्रियांचा सन्मान करायचा, माणसाला माणसासारखं वागवायचं. या स्वराज्यात अत्याचार चालणार नाही. शिवबाने स्वराज्य निर्माण केले. मोठ्या धामधुमीत त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला. पण यानंतर मला समजायला लागले की माझा कार्यकाल संपत चालला आहे. माझं शरीर थकत चाललं होतं. माझ्या शिवबाची यश, कीर्ती, जय जयकार पाहून मी समाधानी होते. परंतु या स्वराज्याच्या लाडक्या राजाला पाहतच मी माझे डोळे मिटून घेतले. आज मी जे स्वराज्य पाहिलं, हेच का ते स्वराज्य जे माझ्या शिवबाने निर्माण केले? आज या स्वराज्यात राज जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले, जातीवाद वाढले आहेत. हे स्वराज्य ज्याच्या भरोश्यावर निर्माण झाले तो शेतकरी आत्महत्या करतोय, रस्त्यावर येऊन आंदोलन करतोय. आणखीन एक गोष्ट जी बोलताना सुद्धा खेद वाटतोय आणि तळपायाची आग मस्तकाला जातीये, ती म्हणजे दिवसाढवळे लुटली जाणारी स्त्रियाची अब्रू. आज या देशात दर अठ्ठ्याहत्तर मिनिटांनी एका महिलेवर सामूहिक अत्याचार होतोय. दर एकोणसाठ मिनिटांनी बलात्काराचे प्रकरण पुढे येते. दर बारा मिनिटांनी एका महिलेला शारीरिक अत्याचारावर सामोरे जावे लागते. आता तुम्ही निश्चय करा आणि आपलं स्वराज्य परत जाग करा. आजकाल तुम्ही माझी, माझ्या शिवबाची, माझ्या शंभूबाळाची जयंती फार उत्साहाने साजरी करता. पण ज्या वेळेस तुम्ही महाराजांचे आदर्श आणि विचार आपल्या मनात ठेवून त्याप्रमाणे वागाल, तीच आम्हाला खरी आदरांजली. आता मला निघावं लागेल, पण आम्ही पुन्हा येऊ. त्यावेळेस आम्हाला आमच्या शिवबाने तयार केलेले स्वराज्य पाहायला मिळेल अशी अपेक्षा ठेवतो आणि तुमचा निरोप घेतो. जगदंब जगदंब.